शेतकऱ्यांसाठी आज दिनांक 3 मे वार शुक्रवार आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज याच चॅनलवरती तुम्हाला महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहायला मिळतील. सोयाबीन तुरीचे उत्पादक शेतकऱ्यांची चिंता वाढली. शेतमाल अजून किती दिवस घरात ठेवायचा, शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. सध्या पाहायला गेलं तर सोयाबीन व तुरीचे दर जे आहेत ते आता घसरत चाललेले आहेत. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आता वेगळेच वातावरण आहे. उन्हाळ्यामुळे लिंबाची मागणी वाढली. 5 रुपयांना एक लिंबू सध्याची स्थिती. सध्या पाहायला गेलं तर आता उन्हाळ्याच्या झळा चांगल्याच तीव्र झालेल्या आहेत. त्यामुळे जे आहे ते पुन्हा एकदा लिंबाच्या दरामध्ये वाढ झालेली आहे. मागील काही दिवसामुळे अवकाळीमुळे जे आहे ते लिंबाच्या दरामध्ये घसरण झालेली होती, सारखे आभाळ होते, परंतु आता पुन्हा एकदा तापमान वाढू लागलेले आहे. त्यामुळे लिंबाच्या दरामध्ये मोठी वाढ झाली आहे. कोथिंबीरीला अकलूज या ठिकाणी मिळत आहे जास्तीत जास्त 15 रुपयांचा दर, तर सरासरी 13 रुपयांचा व कमीत कमी दर 10 रुपयांचा. आवक या ठिकाणी 2250 क्विंटलची आलेली होती. तसेच मेथीविषयी पाहायला गेलं तर मेथी भाजीला अकलूज या ठिकाणी 1800ची क्विंटलची आवक येऊन जास्तीत जास्त 17 रुपयांचा दर भेटलेला आहे, तर सरासरी 16 रुपयांचा दर भेटलेला आहे. तसेच कमीत कमी दर हा 14 रुपयांपर्यंत भेटलेला आहे. शेतकऱ्यांसाठी कांद्याच्या दराबाबत एक छोटेसे अपडेट. कांद्याला जे आहे ते पिंपळगाव बसवंत नाशिक या ठिकाणी 1480 रुपयांपर्यंत मिळत आहे बाजारभाव. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर दरामध्ये आपल्याला काही ठिकाणी घटच पाहायला मिळत आहे. तसेच या ठिकाणी आपल्याला 100 रुपयांची वाढ फक्त पाहायला मिळालेली आहे. या ठिकाणी कांद्याला जे आहे ते 1480 रुपयांपर्यंत बाजारभाव भेटलेला आहे. तसेच जास्तीत जास्त दर पाहायला गेलं तर 1800 ते 1700 रुपयांच्या आसपास दर मिळत आहे. वांगी 800 ते 4000 रुपये. सध्याला पाहायला गेलं तर राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये वांग्याला किमान 800 ते कमाल 4000 रुपयांचा प्रति क्विंटल दर मिळत आहे. अशी स्थिती आपल्याला राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये पाहायला मिळत आहे. सोलापूर या ठिकाणी 800 ते कमाल 3000 रुपयांचा दर मिळत आहे. तसेच कोल्हापूर या ठिकाणी 1000 ते 4000 रुपयांचा दर जे आहे ते वांगीला मिळताना दिसून येत आहे. अवकाळीचा पिकांना फटका, सर्वेक्षण रखडले, शेतकरी चिंताग्रस्त, तात्काळ सर्वेक्षण करून भरपाई देण्याची मागणी. गतवर्षीच्या नुकसान अद्यापही भरपाई नाही. आता पाहायला गेलं तर राज्यामध्ये जे आहे ते खूप ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झालेला आहे, परंतु शेतकऱ्यांना जे आहे ते अजून काहीच पीक नुकसान मिळत नाही असं देखील सांगण्यात येत आहे. सध्या स्थितीला शेतकरी चिंताग्रस्त झालेले आहेत. तात्काळ सर्वेक्षण करून जे आहे ते भरपाई देण्याची मागणी शेतकरी वर्गाकडून जे आहे ते केली जात आहे.
13 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ, राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर. महाराष्ट्र शासनाने अलीकडेच 13 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा लाभ जाहीर केलेला आहे. या 13 जिल्ह्यातील नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यादेवीनगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, बीड, लातूर, धाराशिव, बुलढाणा आणि अकोला या जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. आता या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचीच बातमी आपल्याला म्हणावं लागेल, आता पीक विम्याचा लाभ मिळत आहे. कडक उन्हामुळे भाज्या करपल्या, महागाईची फोडणी. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये आवक देखील घसरली, दरामध्ये वाढ. आता सध्या पाहायला गेलं तर फरसबी, फ्लॉवर, घेवडा, काकडी, शेवगा, शेंग, कोथिंबीर, मेथी, मुळा, पालक, वाटाणा या दरामध्ये जे आहे ती मुंबई या ठिकाणी वाढ झाल्याचं दिसून येत आहे. मागील काही दिवसाच्या तुलनेमध्ये या ठिकाणी भाजीपाल्याचे दर चांगलेच वाढल्याचं दिसून आलेलं आहे. हंगामपूर्व कापूस लागवड क्षेत्र घटणार, यावर्षी पाटचारीतून सिंचनाचे आवर्तन सोडणे अशक्य. सध्या पाहायला गेलं तर इतर पिकांचे संभाव्य क्षेत्र हे मध्ये ज्वारी 290, बाजरी क्षेत्र आहे 457, तूर क्षेत्र आहे 90, मूग क्षेत्र 1410, उडीद क्षेत्र 50 असं हेक्टरी क्षेत्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या पाहायला गेलं तर यावर्षी पाटचरातीतून सिंचनाचे आवर्तन जोडणे अशक्य झालेले आहे. 13 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ, पात्र गावांची यादी देखील आलेली आहे. आता शेतकरी मित्रांसाठी एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळणार आहे ते सविस्तर जिल्हे आपण पाहणार आहोत व पात्र गावांची यादी देखील आपण पाहूयात. सध्या पाहायला गेलं तर प्रत्येक जिल्ह्यात अनेक गावातील शेतकरी जे आहेत ते पीक विमा योजनेसाठी प्रतीक्षा करत होते. त्यामध्ये आता सरसकट पीक विमा मिळणारे जिल्हे पाहायला गेलं तर नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यादेवीनगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, बीड, धाराशिव, बुलढाणा आणि अकोला या जिल्ह्यांचा समावेश आपल्याला दिसून येत आहे. 8732 गावातील शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. बाजरीला छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मिळत आहे 2630 रुपयांचा जास्तीत जास्त दर. तसेच या ठिकाणी आवक 74 क्विंटल आलेली होती. कमीत कमी दर हा 2200 तर सरासरी 2415 रुपयांचा मिळालेला आहे. गव्हाबाबत पाहायला गेलं तर गव्हाची आवक जी आहे ती 15 क्विंटलपर्यंत आलेली होती. तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी गव्हाला कमीत कमी दर हा 2255 रुपयांचा तर जास्तीत जास्त 2650 तर सरासरी दर हा 2488 रुपयांपर्यंत मिळतानाच दिसून येत आहे. जर आता आपण ज्वारीबाबतचा विचार केला तर छत्रपती संभाजीनगर याच ठिकाणी ज्वारीला जे आहे ती कमीत कमी दर हा 2100 रुपयांचा मिळत आहे. तसेच जर आता पाहायला गेलं तर जास्तीत जास्त 2951 रुपयांचा दर आहे, तर सरासरी दर 2526 रुपयांचा पाहायला मिळत आहे. या ठिकाणी ज्वारीची जात जी आहे ती शाळू पाहायला मिळत होती, तर गव्हाची जात लोकल. तर आपण बाजरीबाबत पाहायला गेलं तर हिरवी जात आपल्याला पाहायला मिळत होते व ज्वारीची आवक 18 क्विंटलपर्यंत छत्रपती संभाजीनगर ठिकाणी येत आहे. पीक विम्याची नुकसान भरपाई मिळावी, शेतकऱ्यांना दिले प्रशासनाला निवेदन. सध्या पाहायला गेलं तर पीक विम्याची नुकसान भरपाई मिळावी याकरिता शेतकऱ्यांनी जे आहे ते प्रशासनाला निवेदन दिल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या पाहायला गेलं तर आता राज्यातील खूप ठिकाणी जे आहे ते अवकाळी पावसाचे थैमान पाहायला मिळत होते. पीक विम्याची नुकसान भरपाई मिळावी अन्यथा उपोषण करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिलेला आहे. या संदर्भात निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे यांना जे आहे ते निवेदन देण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळात सागर सावंतराव पाटील, चंद्रकांत पाटील, गौरव पाटील, वसुदेव पाटील, निवृत्त कोटवाडे, विजय पाटील यांचा समावेश होता. 18 मार्च 2024 रोजी पीक विमा कंपनीबाबत जे आहे ती तक्रार देण्यात आली होती, परंतु त्यावर आजपर्यंत कुठलीही कारवाई केलेली नाहीये अशी स्थिती दिसून येत आहे. पिकास योग्य भाव न मिळाल्यामुळे शेतकरी जे आहे ते आर्थिक संकटामध्ये सापडलेला आहे. तसेच आता अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीविरोधात स्वाक्षरी अभियान सुरू केले असून त्यात जवळपास 2500 शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. उर्वरित गावांमध्ये या संदर्भात स्वाक्षरी अभियान सुरू राहणार असल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या स्थितीला याच कारणामुळे पीक विम्याची नुकसान भरपाई म्हणून जे आहे ते प्रशासनाला निवेदन दिलेले आहे. तर शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर देखील आलेली आहे. त्यापूर्वी कापूस दराबाबत छोटेसे अपडेट पाहूयात. कापसाला जिल्हा अकोला अकोट या बाजार समितीमध्ये 7700 रुपयांचा मिळत आहे बाजारभाव. या ठिकाणी पाहायला गेलं तर सध्या स्थितीला कापूस दरात घसरण पाहायला मिळत आहे. जर आता आपण पुढील पावती पाहायला गेलं तर अकोट जिल्हा अकोला येथीलच पावती आहे. या पावतीमध्ये जे आहे ते शेतकऱ्याच्या भावाला 7000 कापसाला 7900 रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे. अशा प्रकारची स्थिती दिसून येत आहे. जर आता पाहायला गेलं तर आपण मागील पावती पाहिली त्यामध्ये 7700 रुपयांचा दर होता, तर या पावतीमध्ये 7900. तर पुढील अजून एक पावती आहे ती कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट जिल्हा अकोला या ठिकाणाहूनच आहे. जर आता पाहायला गेलं तर या पावतीमध्ये 7680 रुपयांचा दर कापसाला मिळतानाच दिसून येत आहे. म्हणजे एकंदरीत परिस्थिती पाहायला गेलं तर 7500 पासून 7900 पर्यंत बाजारभाव जे आहे ते अकोट जिल्हा अकोला या बाजार समितीमध्ये मिळत आहे. म्हणजे कापूस दरामध्ये पुन्हा एकदा मोठी घसरण आपल्याला अकोट जिल्हा अकोला या बाजार समितीत पाहायला मिळत आहे.
सेन्सेक्स 100हून अधिक अंकांनी वाढला. शेअर मार्केट फायनान्शियल अपडेट आहे अर्निंगविषयी, ट्रेडिंगविषयी. तर शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं स्टॉक मार्केटविषयी तर सेन्सेक्स जे आहे ते 100हून अधिक अंकांनी वाढल्याची स्थिती दिसून येत आहे. एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज फायनान्शियल अपडेट असो, share market, stock market, trading, earning विषयी कोणत्याही अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शेतीविषयक अपडेट देखील याच चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.